सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे विष्णुभटा घुटकासीधीनीखेदु. एक दिवस महादाईसा भिक्षेला गेल्या असता तेथील इत्तक लोक म्हणू लागली की हे विष्णू स्वामी ईश्वर पुरुष आहेत असे महादाईसाने ऐकले व येऊन स्वामींना विचारतात की जी जी हे विष्णू स्वामी ईश्वर पुरुष आहेत असे लोक म्हणतात, हे खरं आहे का? तेव्हा स्वामी म्हणतात, बाई हा ईश्वर पुरुष नाही, हा गुटिका सिद्धी जाणतो, म्हणजे मंत्र सामर्थ्याने सिद्ध केलेली सिद्धीने मंतरलेली गोळी स्वतःच्या तोंडात ठेवतो सामर्थ्याने व त्या पोळी म्हणजे आवाराची जी भिंत त्या भिंतीला कान लावून किंवा पागार म्हणजे धाब्याचे छप्पर त्याच्यावरून उडून जातो किंवा माळवधात म्हणजे धाब्याच्या घरात कवाडा अडून सर्व पाहतो, ऐकतो आणि सकाळी त्यांच्या पुढे सांगतो की तुम्ही रात्री अमुकेच पदार्थ खाल्ले किंवा अमक्या तमक्या गोष्टी केल्या. हे ऐकून लोकांना आश्चर्य वाटत असे. त्यामुळे हा जनलोक त्यांची ईश्वर पुरुष म्हणून भजन पूजन करीत असे व मानित असे. एक दिवस स्वामी महादाईसाला म्हणतात, आई एक दिवस सोमपर्वणी म्हणजे सोमवारी अमावस्या असल्यामुळे नदीच्या दोन्ही काठाला लोकांची प्रचंड गर्दी झाली होती. मग लोकांना आश्चर्य दाखवावे म्हणून विष्णू स्वामींनी गुटिका तोंडात टाकली व आकाशामध्ये जात असताना लोकांनी पाहिला व लोक म्हणू लागले की हे पहा, विष्णू स्वामी आकाशमार्गे स्वर्गात जात आहेत. सर्व लोक विष्णू स्वामींकडे पाहत असताना समोरून वाळवट आली, म्हणजे जोराचा धूळ मिश्रित वारा आला व त्यातील रज विष्णू स्वामींच्या नाकात गेल्यामुळे शिंक आली. त्याबरोबर तोंडात असलेली सामर्थ्याची गोळी पाण्यात पडली. त्याचबरोबर विष्णुस्वामी पण पाण्यात पडले. यावर स्वामी म्हणतात, बाई पोर पाण्यात पडले म्हणून बरे झाले, नाहीतर जर खडकावर पडला असता तर हाडे वगैरे मोडले असते, फक्त पायच मोडला. हे सर्व लोकांनी पाहिले तरी मागच्या प्रमाणेच जनलोक त्यांची मानमान्यता करीत असे व भजन पूजनही करीत असे. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे अज्ञानाचे निप्रसादे हा जन सुखिया होऊन असे, हे या लीळेत पाहावयास मिळते. आपण जी भक्ती करतो किंवा ज्यांच्यावर श्रद्धा ठेवतो ते खरे यथार्थ ज्ञानी आहेत का हे पाहणे गरजेचे आहे. आधीच जीव अज्ञान आहे, त्यातील अज्ञानत्व घालण्यासाठी यथार्थ ज्ञानाची गरज आहे. प्रत्यक्ष चमत्कार पाहिला तरी लोकांच्या मनावर कसलाच परिणाम झाला नाही. असेच खऱ्या परमेश्वराची जाणीव न करून घेता इतरत्र भटकत राहतो. ज्यांच्यावर श्रद्धा ठेवायला पाहिजे त्यांच्यावर न ठेवता कुठल्याही मिथ्यावादाच्या नादी लागून अजून अज्ञानी बनत जातो. असे माझ्या भक्तांचे होऊ नये म्हणून स्वामी म्हणतात, बाईची देवतेची भक्ती न करता खऱ्या परमेश्वराची भक्ती करूया. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.